मित्रांनो, मराठी चित्रपट, मालिका तसेच रंगभूमी गाजवणारी, प्रेक्षकांना आवडती म्हणून ऐश्वर्या नारकर आणि अविनाश नारकर यांच्या जोडीकडे बघितलं जातं. हे दोघेही गेले काही वर्षापासून चित्रपटसृष्टीमध्ये कार्यरत आहेत. ऐश्वर्या आणि अविनाशचा फिटनेस आजच्या तरुण पिढीला देखील लाजवेल असा आहे. दरम्यान ऐश्वर्या आणि अविनाश नारकर यांच्या लग्नाला एकोणतीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. या सुखी संसाराला एकोणतीस वर्ष पूर्ण झाले असल्याने ऐश्वर्या नारकर यांनी एक पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. लग्नाच्या वाढदिवसानिमित्त या दोघांनी पारंपरिक लुक परिधान केला होता. नंतर या दोघांनी केक कट करून लग्नाचा वाढदिवस साजरा केला. संसाराची एकोणतीस वर्ष साजरी केली असं त्यांनी कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे. तसंच त्या लिहितात की कालचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता, कारण आमच्या लग्नाला एकोणतीस वर्ष पूर्ण झाली आहेत. तुझ्यामुळे मला पूर्णतत्व येतं, त्यामुळे तू कायम माझ्या बरोबर राहा. तुझा पाठिंबा, प्रेम हे सर्व माझ्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. Avinash, love you forever. त्यामुळे अविनाश आणि ऐश्वर्या नारकर यांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांच्या चाहत्यांकडून सुद्धा त्यांना दिल्या जात आहेत.